लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे फुलंब्रीमधून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकत सात जुगारी मुद्देमालासह पकडले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की तालुक्यातील नायगावजवळील सावंगी शिवारातील खडी क्रेशरच्या बाजूला मोकळ्या जागेत बाभळीच्या झाडाखाली काही इसम झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळ खेळत खेळवीत आहेत. अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याने फुलंब्री पोलिसांनी दोन पंचांसमक्ष अचानक छापा मारला असता तेथे सात जुगारी पकडले व त्यांच्या ताब्यातून पाच हजार दोनशे रुपये नगदी व पाच मोटरसायकल असा एकूण तीन लाख पंच्याऐंशी हजार दोनशे रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय शाखेचे police Anil Shinde, police Kanse, police Pankaj Rohe, police Sunil Sonawane, police Jitendra Tamkhane यांनी कारवाई केली. तर फिर्यादी पोलीस अनंत पाचंगे यांच्या फिर्यादीवरून फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.